बघा काय माहित नाही, हात लावू शकत नाही. पोत्यात काय आलाय, वावसा किनारला लागलाय. तर नमस्कार मंडळी, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, निसर्गरम्य वातावरण आणि अशातच आज निघालोय ते म्हणजे घोलवा मासेमारीला. मगाशी बोलल्याप्रमाणे बोचकीला मोठ्या प्रमाणात आता कोलंब्या पडायला लागलेल्या आहेत आणि त्याचाच अंदाज घेऊन आज पुन्हा एकदा घोलवा मासेमारी करण्यासाठी माझ्यासोबत जर बघितलं तर समोर आहे प्रथमेश, आताच दहावी उत्तीर्ण झालाय आणि त्याच्या पुढे आहे Jay, I T I first class उत्तीर्ण आहे. दोघांच्या पण टी शर्ट एक लेवलचे आहेत, पॅटर्न थोडा वेगळा आहे. बघूया आज ही जोडी आपल्याला किती कोलंब्या काढून दाखवते घोलवा मासेमारीतून. घोलवा मासेमारी करायचा विचार आमचा इकडे घोंगीचा खैस आहे तिकडे होता, पण त्या खैसामध्ये घाण मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आता आम्ही इकडे जी उघड आहे आमची त्या दिशेने वाटचाल करत आहोत. हनुमान देवस्थान शेती मगाशी तुम्हाला दाखवत होतो, ही हनुमान देवस्थानाची शेती आहे. श्रीकृष्णाचं मंदिर समोर. लवकरच्या देवाची गावजोल असणार आहे तेव्हा नक्कीच येऊ. मित्रांनो, मगाशी त्या शेतामध्ये म्हणजे जो वसार भाग होता ना त्याच्यात एंडी फिरवली आणि आता खाडीत पाणी मस्तपैकी एंडी फिरवण्यासारखं आहे, तर डायरेक्ट खाडीत जाऊया. तिथे पण खड्डा आहे, पण आपण खाडीत पहिले जाऊ, कारण परत भरती आली ना तर काय आपल्याला बघता येणार नाही. ठीक आहे, चला चला बघू कसं कॉल फिरताना. ये ये तू इथंच थांब, हालचालच करू नका. असं खरप लागते, नको नाही. एकदा एकदा मारू जवळ असते असते. खाडीत एंडी फिरवतो पण इथं खरप जास्त आहे मोठ्या प्रमाणात, रिस्क वाटते जरा, पाय कापू शकतो. खरप आहे.
अरे
आता ते काय
भेंडी अटकते वरतीच घे.
तेवढं पण नाही तेवढी पण नाही.
भेंडी नीट येत नाही, पण कोलंब्या शंभर टक्के येणार. खूप सारे कोलंबे आलेले आहेत बघा. अरे बापरे, हो माहित आहे. खाडीत एंडी फिरवण्याचा हाच फायदा आहे.
खर
काहीतरी आलाय.
इकडं इकडं काय सगळा आहे.
खरबी खरबी
खरबी आली बघ किती मोठी. कोलब्या बघ किती आलेत.
कोलब्या बघ ते ही
बापरे बाप, ओ my God, कोलब्यांची खाणच आलेली आहे बघा. किती कोलंब्या बघा. जे डबा घे. आणि खरबी बघा किती मोठी आली. This is a luck.
ते घालवशील, अनलक करशील.
खरबी आणि कोलंब्या बघ किती आहेत.
मासा हो मासा.
बापरे, प्रथमेश जर जरा येटाल
पोचे ही पोचे.
जाम पोचा आलेत.
ही बघ किती मोठी.
दाखव, पिचरी असेल ते.
नाही कोलबी कोलबी
कोलंबी दाखव रे.
करपल वाटते.
कोलबे कोलबे.
बघा, चिंबोरी पण आलेली. चिंबोरी, कोलंब्या.
इकडे काय पुन्हा मलाच भेट. गंडीचा पैसा वस्तू.
काय
घे कोणती तरी असेल भाई बघ. थांब थांब देऊन राहिला ना, काहीच करू नको. थांब थांब काय
आलेला गेले काय?
ऐक घे, वरती घे रे भाऊ, घे. तुलाच कॉल वाटतं.
ही बघ नवीन मासा.
दाखव कसला मासा आहे. हे हे डेंजरस मासा आहे रे. हा कसला मासा आहे बघा मित्रांनो, डेंजरस वाटते.
परत एकदा दाखव नीट.
हा
एकदा
कसला मासा आहे एकदा ओळखा, सापासारखा आहे बघा.
बस
वरती वरच उचल.
त्या काठीपर्यंत ये.
चौरे रंग मला माहिती.
या, या. ही ही काठी.
हा, हे काय. चल, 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 जाय. मी वरती आता आता उचलला.
काय उचलला नाही लागत.
मित्रांनो हा मासा आहे ना, म्हणजे याला टच केला की हा फुगतो बघा. तो मासा बघा, त्याला जेव्हा वाटतो धोका आहे तेव्हा तो पूर्ण शरीर त्याचं फुगवून टाकतो.
जाम फुगेल तो.
चल चल ड्रम वरती फेकतो त्याला. बघा काय माहित नाही, हात लावू शकत नाही. पोत्यात काय आलाय, वावसा किनारला लागलाय. हा प्लास्टिक मध्ये पॅकिंग आहे. काय वाटतंय?
काय माहिती शकत सांगू शकत नाही.
रिस्की फंड आहे, हात लावू शकत नाही.
हात पण लावायला गेलो तर आपल्या येणार.
तर मित्रांनो आता आलोय ते म्हणजे आमच्या गावामध्ये, आणि इकडे शिवडा मेलाय वाटते सोडवलेला. शिवडा सोडवलेला आहे. हो, शिवडा मेला म्हणजे पाणी खराब असणार. कुठं आहे? ओ my God, किती मोठा शिवडा मेला बघा.
हा जय संचा शिवडा आहे. जय
शिवडा आहे पण पाणी खराब आहे बघा. पाण्याचे कलरच बघा काय झालेले आहे, हिरवा हिरवा गार पाणी झालेलं आहे, त्यामुळे हा शिवडा मेला.
बाबा
फक्त बाला असतो, बाला
नाही ना, पण ते काढून टाका काय शिवडा विवडा वगैरे असतील त्याच्यात.
मोठा होता.
आणि याच्यात काही जास्त खाणं टाकू नका, छोटी पेर माशा विषयांची एटसेट्रा ते गोष्टी टाका, तो शिवडा खाईल. तर मंडळी बघा, कोणी कोणाची भोसकी आता उकवायला मागत नाही. आपण ट्राय करतो ना. तर प्रथमेश तिथं खोला आहे, खोला बघूया प्रथमेश खोलाला काय लागतंय. एनडी फिरून आलेले आहेत पण एनडीला जास्त काय कोलब्या भेटलेल्या नाही. ॲक्च्युली तुम्हाला दाखवायचं होतं आमच्या गावात ते जेवढ्या बोचके आहेत ना तेवढ्या उकवून एक व्हिडिओ बनवायची आहे, पण बघू कसा मुहूर्त येतोय, कारण की बोचकी उकवणारा माणूस पाहिजे. आपला बोचकी उकवण्यासाठी कोणाचा विरोध नसणार आहे, कारण की आपण ते कोलंबे वगैरे घेणार नाही, त्यांच्या कोलंबे त्यांनाच देऊ एक पिशवीत भरून. जेवढ्या उकवणार त्यांचे नाव टाकायचं, बाबा याची बोचकी उकवली समाधान मात्रे, त्याला किती भेटलं ते नाव त्याचे त्याच्या कोलब्या द्यायचे. पण कोलंबे घ्यायचे आणि फक्त उकवून दाखवायचे. आणि इकडे बघा, ही प्रथमेश म्हात्रे यांची बोचकी छोटी, याला खोला बोललं जातं ना प्रथमेश? खोला आणि कोलंब्या बघा असे त्याला किती मोठमोठे आहेत. हो अरे अरे जबरदस्त रे, कोलंब्या आहेत बघा,
पाहिजे तुला?
चांगले असतील ना.
नको जाऊ दे.
बोचकी आहे का तुमची?
हम्म
कुठं आहे ती?
ती सध्या नाव बघू शकत.
नाही तर टेम्पररी तुम्हाला दाखवण्यासाठी उकवायलाच लागेल, ही माझी विनंती आहे, कारण की आपल्या एनडीला एवढा काय भेटलेला नाही. कोलंबी तुम्ही एनडी उकवून दाखवा.
अर्धा किलोचा शिवडा असेल तो.
ए अंशाबाची बघून ट्राय तर कर ना, काय का
या खालच्या असतील कोलब्या.
आपला रस्सा तर भागलेला आहे बघा. थांब पाहू थोडा. नको नको येडायस की पोहायला.
प्रथमेश बॉलर झाला असता पण थोडा ह्यो जमला नाही त्याला, ॲक्शन त्याची रॉंग आहे.
जमला नाही, जमला नाही. उद्या तुझ्या मला बघायला.
प्रथमेश म्हात्रे यांचा तलाव आणि ही प्रथमेश म्हात्रे यांची बोचकी आहे आणि बोचकीला काय लागते बघूया.
तुरा तुरा
प्रथमेश एकतरी शिवडा आलेला काय बोचकीला?
नाही, दोन पोरका भेटले. पोरका भेटले बोट एवढे.
शिवडाची सोडवलीस तलावात?
ना शेत चलन पीस सोडलं हंड्या.
हंडी सोडवलीस?
हम्म. पाच रुपये एक पीस.
कुठं ते
आमच्या इथं एवढा मोठा
तुम्ही कुठून आणलंस पण?
संतोष आणलं तिथनं.
संतोषाने पंधराला विकलं तेच पीस.
मी पाचला विकते. चौरस मोठं चौरस.
शपथ घे ते खरं
खरं बरोबर जायला विचारलं. अरुण बाबांनी विकलेला दिवस पंधरा.
पंधरा मला शंभर दोनशे लागतात मला.
अरुण बाबा तर अजून पाहिजे बोलतो. अरुण बाबा तर अजून मला पाहिजे म्हणतो, तीनशे घेईन बोलतो.
ऑन रेकॉर्ड आहे भाई,
हो मासू
ऑन रेकॉर्ड आहे. बघा खरबी दिसते, खरबी आहे, बोधी आहे, खूप मोठी बोचकी आहे. माय गॉड, आहेत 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 खूप सारे.
पण काळेच नाही.
बाहेर काढ, बाहेर काढ, खूप सारे कॉलबे आहेत. बघा किती कॉलबे, मा कसम. हे बघा किती कॉलबे. बाहेर काढ,
हे भारी कोलबी हो.
हे काढ ना प्रथमेश, तुझे डबल काढ तर दाखव पब्लिकला.
इकडून कसं गेलं समजत ना पाठ. बघा खोला सुट्टाच आहे.
आत्ता लॉक खोला आहे ना बघा, डबल खोला आहे, म्हणजे लॉकवाला आहे. जबरदस्त. खरब्या बघा किती आहेत.
बघ
हा नुसत्या खरब्याच खरब्या आहेत बघ, किती खरब्या.
राहुल दिसते खरं.
राहुलला खाई नाही ते.
नाही घेत ना मग खरब्या प्रथमेश घे तुला का
दे की तुला जय.
मग नेऊ तलन टाकायला आमचे.
चालेल कधी एवढं तर साहेब माझी अशी काढशील.
हा
खायला घे राहुल का.
नाही हा
दोन कोलब्या काढते राहा.
आहेत कोलब्या. बघा मित्रता, बघा मित्रता याला बोलतात.
पाक तरी चांगला आहे तो.
म्हणजे आता पागून काढशील का पागात आहेत?
ज्याला पागून देत आहे
पागून दोन कोलब्या देतस.
सांगून दोन कोलब्या काढते जयला. दोनच्या वरती बस मग.
नको ठेवता, मी एकदाच घेऊन जाशील. पागाचा खोला तरी काय तुझा,
रशी आम्ही पीस साठी बनवलाय तो पीस.
म्हणजे पीस काढाला. पीस कसं काय निघणार त्याच्यात?
हे खोला होतो चुकीचा पाठ मारला मी तिकडं.
गोष्ट सुदामाची, गोष्ट सुदामाच्या पागाची. मित्राला बोलतो दोन कोलब्या देतो आणि पाग गुतवला खुटला.
गोष्ट सुद्धा माझीच झाली.
जाऊ काय?
थांब थांब, तो कोलब्या देते भाई, थांब.
नाही थांब,
ऑनलाईन मी घरी घेऊन येईन.
गोष्ट सुद्धा माझीच झाली का?
ही यांचे भारी आलं.
सावध पाणी आहे
असा का पाग बसते तो?
ते बाजका रशी त्याला कमी पडली,
रशीचा नाही पण घ्यायला तर बसला पाहिजे का तिथं.
तेच घराची रशी कमी पडली.
का आली बघ, आली. या मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आहे बघा, कोलबी आली.
हे जे
घे घे चल, खास तुझ्यासाठी कोलबी काढली.
जे ते खाई नाही रे कॉल
दोस्ती बघा कशी यांची दोस्ती.
जे खाई नाही बाबा
जे बघ हा सफेद मी बोलत होते बघ, हा सफेद इथं वरती सफेद दिसते, त्याच्याने फोटो निघतो.
हा हा.
प्रथमेश तुझी व्हिडिओ बघितलीस ती कसली चालली पागाची?
इथेच पागल.
इथेच पाग होता या गटारान.
आली व्हिडिओ बघितली कधी चालूच नाही.
शेट काय नाही, इंडीला गेल तू, भेटल्या वाऱ्यापैकी. नाही चालू
चल झालं चल.
कुछ नाही. चला ठीक आहे, जे ठेव आणि इंडी घेऊन या.
आपण तरी जाऊ.
तर मित्रांनो बघा अशा पद्धतीने रस्सा भागलेला आहे. आई विचारते काय नाही, आलो की आईचा एकच प्रश्न असतो काय नाही. हे घे, हे बघ मग अशी आई गेली होती आणि आईला बघ बारीक कोलब्या काय बनवलाय, मला बघ किती भेटल्या. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करूया. Take care, bye bye.